यानंतर आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अरुण पिंपळे महाराज फक्त 2 मिनिटात आमच्या संस्थेविषयी आणि कार्यक्रमाविषयी प्रास्ताविक सादर करतील, ही त्यांना विनंती करतो.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. या ठिकाणी जमलेल्या माझ्या शिवभक्तांनो, मातांनो, भगिनींनो आणि बालक मित्रांनो, आपण हा छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचा मराठा साम्राज्याची शौर्यगाथा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. हा भारत देश जर जिवंत ठेवायचा असेल तर शिवपुत्र शिवपाईक छत्रपती शिवरायांचे मावळे ही एक फौज या महाराष्ट्रात नेहमी तयार असली पाहिजे. आणि छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून या पिसादेवी परिसरामध्ये आपण ही फौज निर्माण करण्याचं काम आणि तो मावळ्यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. आणि या कार्यासाठी आमची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवलेली आहे आणि जे आज गागाभट्टांच्या रूपामध्ये, त्या परंपरेच्या रूपामध्ये आम्हाला लाभलेले आहेत असे विनोद कृष्ण शास्त्रीजी महाराज, त्याचप्रमाणे या उत्सव समितीचे अध्यक्ष कुलकर्णी साहेब, त्यांना आपण बाजीप्रभू देशपांडे हा गौरव पुरस्कार या ठिकाणी देणार आहोत. आणि कार्याध्यक्ष आपले दिनेशराव देशमुख साहेब, या सर्वांनी खूप अथक परिश्रम घेतले. एवढंच सांगतो की हे बघा, या आपल्या गणपती मंदिरामध्ये प्रत्येक शनिवारी साप्ताहिक हनुमान चालिसा ही प्रार्थना चालू आहे. 70 मुलं या ठिकाणी हे सर्व येतात, हनुमान चालिसा म्हणतात, आई वडिलांचं नित्य दर्शन करतात. आपल्या मुलांना जर चांगले संस्कार द्यायचे असेल तर छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून चाललेल्या साप्ताहिक हनुमान चालिसा पसायदानी आणि आरतीला आपल्या मुलांना अवश्य पाठवा. ते आयुष्यभर आपले दर्शन घेतील, निर्व्यसनी राहतील, यासाठी हा उपक्रम आहे. धन्यवाद. जय शिवराय.